शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे सोनोग्राफी एक्सरे सेंटर पलूस फिटर थ्री डी फोर्टी स्कॅन कलर डॉपलर डिजिटल एक्सरे इलास्टोग्राफी ॲनोमली स्कॅन यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा भिसे सोनोग्राफी व एक्सरे सेंटर पलूस मराठी श्रीराम हॉस्पिटलजवळ कन्याशाळा रोड पलूस संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार काय बैठकीत चर्चा काय सर बाहेर कस काय सांग नक्कीच पुणे पुणे जिल्हा पिंपरी चिंचवड पुणे शहर लोकसभा विधानसभेनंतर संघटनात्मक बांधणीकडे लक्ष देणं गरजेचं आहे उद्या महानगरपालिका येतील जिल्हा परिषदा येतील त्यासाठी पक्षाचा कार्यक्रम ठरवणं गरजेचं आहे आणि आपण पाहिलं असतो की सगळे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि प्रत्येकाच्या काही भूमिका आहेत निवडणुका लढण्यासाठी कोणी म्हणतं आपण स्वरावर लढलं पाहिजे काही म्हणतात महाविकास आघाडीवर राहिलं राहिलं पाहिजे पण मुळात प्रत्येक बुथवर मजबूतीनं काम करणं गरजेचं आहे हा जो शिवसेना पक्षप्रमुखांचा आदेश आहे त्याच्यावर प्रामुख्यानं चर्चा झाली आणि ही महानगरपालिका आम्ही ताकदीनं लढवू नक्कीच महाविकास आघाडी म्हणून लढणार का महाविकास आघाडी आहेच ना तुम्ही सगळे महाविकास आघाडीच्या मागे हात धुवून का लागलेला महाविकास आघाडी मजबूती न उभी आहे आम्ही महाविकास आघाडीमध्ये मुंबई ते मुंबई मुंबईची परिस्थिती मुंबईची रचना आणि मुंबईचे विषय वेगळे आहेत पण महाराष्ट्र मोठा आहे महाविकास आघाडी ही विधानसभेसाठी निर्माण झाली इंडिया आघाडी ही लोकसभेसाठी निर्माण झाली आता त्याचा आम्ही वापर खाली स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी कसा करावा हे तीन पक्षाचे प्रमुख नेते एकत्र बसून निर्णय घेतले मला असं वाटत मला असं वाटत नाही चंद्रकांत मोकाटे मुंबई पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या बैठकीला पूर्णपणे उपस्थित होते आणि त्यानंतर इतर जिल्ह्याच्या ज्या बैठका झाल्या बारामती असेल किंवा पुरंदर असेल अन्य काही विषय होते त्यानंतर ते पुढल्या बैठकीच्या तयारीला निघून गेले स्टेज वर बोलून गेलं म्हणून ते नाराज होऊन निघून गेले अशी माहिती हो तिकडे कोथरूड मध्ये त्यांचं काम नाही केलं त्यांनी देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व येत्या काळात स्वीकारतील आणि तशी चुपी रणनीती सुरू असल्याचं रवी राणा म्हणतायत तुम्हाला अंधार ठेवलं जात आहे सगळ्याच्या रवी राणा यांना जे पी जागी नेमणूक केली आहे का राष्ट्रीय अध्यक्ष पक्षाची हा एक स्वतंत्र पक्ष आहे शिवसेनेला एक परंपरा आहे एक मोठी परंपरा इंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पासून आणि जेव्हा हा पक्ष स्थापन झाला तेव्हा जी व्यक्तीचे तुम्ही नाव घेतलं त्यांचा तल्मय झाला नव्हता 那进去。